हा, इकडून ये ना, इकडून ये. तसं नाही, तसं नाही, हे थोडंसं. हा, असं असं बरोबर.
असा घे तू. हे समाधी.
हा, आता येऊ.
इन्स्टा चालू केलं का?
हो. एवढा जवळ दूरून नाही, एवढं दूर नाही.
नमस्कार, मी सध्या अमरावती मतदारसंघात एका प्रचार सभेसाठी आलो होतो आणि इथं मुक्काम आहे आज आणि उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यानिमित्त असं वाटून राहिलं का सकाळचे 5 वाजले का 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 सुंदर वातावरण आहे, थंडीगार हवा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळावर आम्ही गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येले दर्शन घ्यासाठी थांबलो. तर इतकं सुंदर वाटून राहिलं का इथंच मुक्काम करावं, नाही तर इथंच थांबावं का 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 थंडगार हवा आहे. आणि ज्या राष्ट्रसंतांची महिमा भारतभर, म्हणजे राष्ट्रसंतांचे भाषण जपानले झाले, राष्ट्रसंतांचे भजन जपानले झाले आणि भारताच्या राष्ट्रपती भवनात भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांची भजन संध्या राष्ट्रपती भवनात आयोजित केली आणि भजन संध्या झाल्याच्या नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणते, आप संत नाही राष्ट्रसंत हो. तर तेव्हापासून तुकडोजी महाराजांच्या नावासमोर राष्ट्रसंत ही उपाधी लावणं सुरू झालं. राष्ट्रसंतांची अजून ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नाही, साने गुरुजी अस्पृश्यांना पंढरपूरचं विठ्ठलाचं मंदिर खुलं व्हावं याच्यासाठी आंदोलन करून राहिले होते, तर उपोषणाला बसले होते, पण सरकारनं लक्ष नाही दिलं. ते उपोषणाला बसले असताना ते मराले टेकलेत, लक्ष नाही दिले. तर त्याच्या एका सहकार्यानं तुकडोजी महाराजाला पत्र लिहिलं का तुम्ही या मध्यस्थी करा. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विठ्ठलाचं मंदिर अस्पृश्यासाठी खुलं व्हावं याच्यासाठी इथून मध्यस्थी करायला तिथं गेले होते. ह्या अशा स्टोऱ्या आहे का ह्या स्टोऱ्या लोकांसमोर राष्ट्रसंतांच्या गेल्याच नाही. आणि राष्ट्रसंतांनी मानवतेचा एक संदेश आपलं आयुष्य खतम होताना शेवटी शेवटी दिला. का आता जे लोक आहे का फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करते, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, ह्या जो विचार आहे, तर माणुसकी कशी जिवंत असली पाहिजे याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्याच्या आयुष्यातला शेवटला सण. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मृत्यू हा कॅन्सरमुळे झाला आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज GMCला ते भरती होते. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला जेव्हा माहीत पडलं का राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नागपूरला भरती आहे आणि त्याला कॅन्सर झाला आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भेटासाठी आले आणि हे भेटासाठी आले असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणते का तुम्ही एवढी तब्येत कशी खराब होऊ दिली, तुम्ही आम्हाला पहिले काहून नाही सांगितलं, तुम्हाला मुंबईच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये तुमचा उपचार केला असता, आताही काही बिघडलं नाही, तुम्ही आता आमच्यासोबत चला, आम्ही तुम्हाला टाटा मेमोरियल ट्रस्टमध्ये तुमचा उपचार करून देतो आणि ठणठण होऊन वापस या, तुम्ही एवढी तब्येत खराब कशी होऊ दिली. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पहा का म्हणते, उत्तर पहा. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उत्तर देते मुख्यमंत्र्याले महाराष्ट्राच्या, का म्हणते मी प्रसिद्ध आहे, मले भारतभर लोक ओळखते, मी राष्ट्रसंत आहे म्हणून तुम्ही मले मुंबईत उपचारासाठी नेऊन राहिले, पण जर एखाद्या सर्वसामान्य माणसाला कॅन्सर झाला तर त्याले उपचारासाठी मुंबईला कोण नेईन, त्याची व्यवस्था आहे का तुमच्यापाशी? अशी कोणतीही उपचार व्यवस्था त्यावेळेस नव्हती. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणे मी मेलो तरी 72, पण एक काम कर जा, आमच्या नागपूरले कॅन्सरचं हॉस्पिटल बनव जा. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर नागपूरच्या मेडिकल स्क्वेअरमध्ये एक कॅन्सर रिसर्च सेंटर बनलं आणि त्याला नाव दिलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर रिसर्च सेंटर. तर असे काही राष्ट्रसंतांबाबत म्हणजे राष्ट्रसंत परिस्थिती पाहायचे आणि भजन म्हणायचे. 1962च्या भारत चीन युद्धाच्या वेळेस भारतीय सैनिकाचं मनोधैर्य वाढवण्यासाठी अरुणाचल प्रदेशमध्ये बॉर्डरवर भजन संध्या घेतली. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या वेळेस चिमूर, यावली, आष्टी, बेनोडा शहीद इथं भजन संध्यातून लोकायले असं ठीक आहे त्याच्या मनात देशभक्ती वळवली आणि त्याचे भजनाचे बोलच होते, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे भक्त बनेगी सेना. तर हे राष्ट्रसंतांची महिमा आहे. राष्ट्रसंताचं दर्शन घ्यासाठी जुने ठीक आहे खूप दूरदूरून लोक येते. म्हणून तुम्ही समाजासाठी काय योगदान देता हे महत्त्वाचं आहे, हे समजून घ्या तुम्ही. कारण ठीक आहे कर्मयोगी गाडगे महाराज एकही वर्ग शिकले नाही पण युनिव्हर्सिटीले नाव आहे. तुकडोजी महाराजाचं शिक्षण 7वा वर्ग आहे पण नाव नागपूर युनिव्हर्सिटीले आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी. म्हणून तुम्ही समाजासाठी का देता हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी एवढं आयुष्य जगण्यापेक्षा जर थोडंसं समाजासाठी केलं तर तुमचं हे समाजासाठीचं आयुष्य इतिहासात तुमच्यासाठी काही पन्ने लिहिल्या जाऊ शकते. म्हणून आज राष्ट्रसंतांनी या देशासाठी दिलेलं योगदान, संत लय पाहिले, आता हे संत फिरते टीन टप्परवाले, ठीक आहे, चार्टर प्लेननं भागवत सप्ताह करायला जाते आणि करोडो रुपये घेते, लाखो रुपये द्यायचा रेट आहे 8 दिवसाच्या भागवत सप्ताहाचा. हे संत नाही, संत असे पाहिजे ज्यानं ग्रामगीतेतून गावागावातून या गावाचा विकास झाला तर देशाचा विकास होईल.
ही संकल्पना ग्रामगीतेतून मांडली. गावातून देश विकसित होऊ शकते. हा कृषीप्रधान देश आहे. या देशातला शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी मोठा झाला पाहिजे. हे ग्रामगीतेतून राष्ट्रसंतांनी सर्व कुटुंब कसं असायला पाहिजे, गाव कसं असायला पाहिजे, स्वच्छता कशी ठेवायला पाहिजे, ठीक आहे. मतदानाचे सुद्धा आता लोकसभेचा प्रचार सभेचा दौरा चालू आहे. मतदानावर सुद्धा राष्ट्रसंतांनी आपले मत व्यक्त केले का मत विकू नका. पैशानं तुम्ही जर विकल्या जात असाल तर मग ते जे पैशानं मत विकल्या जात असाल तर ते जे लोक जिंकून येईन ते तुमच्यावर 5 वर्ष तुमच्याकडून वखरल्याशिवाय ठेवणार नाही. इथपासून राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेतून आपले विचार मांडले. म्हणून हे आज मोजरीले मी आहे. उद्याची तयारी चालू आहे. सध्या रात्रीचे 12 साडेबारा वाजून राहिले आणि तुम्ही पाहू शकता ही समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी पुण्यतिथी महोत्सवात जवळपास 10 ते 15 लाख लोक येते. इथं पाय ठेवायला जागा राहत नाही. आणि जगातला सगळ्यात मोठा सुंदर पुण्यतिथी महोत्सव सोहळा का जिथं, ठीक आहे, चिमणी जरी एवढ्या मोठ्या लोकांची चिमणी जरी, ठीक आहे, चिवचिव केली तर त्याचा आवाज येते. तर इतकं सुंदर, ठीक आहे, पुण्यतिथी महोत्सवाचा सोहळा हा या मोझरी गावामध्ये साजरा केला जातो. याला तिथं मोझरी गाव एक तिकडं आहे आणि याला गुरुदेव नगर म्हणते. या गुरुदेव नगरमध्ये मोठा पुण्यतिथी महोत्सव सोहळा दरवर्षी नित्यक्रमाने सर्व धर्म समभाव हा संदेश देणारे राष्ट्रसंत आणि ज्यांनी 1942च्या युद्धात, ठीक आहे, आष्टी शहीद, ठीक आहे, बेनोडा शहीद, चिमूर यावली अशा गावामध्ये भजन संध्या घेऊन लोकांना प्रेरित करून त्या लोकांनी भारताच्या भारत छोडो आंदोलनात उड्या घेतल्या, काही लोक शहीद झाले, असे संत होऊन गेले भारतात. म्हणून याच्या नावाच्या समोर राष्ट्रसंत ही पदवी लागली. म्हणून संत कसे असावे तर कर्मयोगी गाडगे महाराजासारखे, कर्मयोगी, ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजासारखे. उद्या, ठीक आहे, तुमच्या सर्व लोकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत थोडंसं जागृत होऊन मतदान करा आणि ठीक आहे, जे सरकार गोरगरिबाचा विचार करत नाही, ठीक आहे, अशा सरकार निवडून द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे याचाही विचार करा. माय म्हणणं एवढं आहे का विचारपूर्वक मतदानाला जा आणि सर्वांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजवा. येणारी भारताची, ठीक आहे, जी पुढची पिढी आहे ही चांगली असली पाहिजे, ठीक आहे, शिक्षित असली पाहिजे, आरोग्य समृद्ध असली पाहिजे. हा विचार करून जागृत होऊन मतदान करा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.